शहरात गुन्हेगारी वाढत आहे, त्याबद्दल काय?
बघा, काही दिवसापासून जालना शहरात गुन्हेगारी फार मोठ्या प्रमाणात वाढत आहे. आता मध्यंतरी आपला एक शर्मा म्हणून एक चाय विक्रेता, त्याच्या घरात घुसून त्याच्या बायकोला, त्या म्हातारीला त्याने गन लावला आणि पैसे घेऊन गेला. असे फार घटना होऊ लागले. म्हणजे पोलीस प्रशासन ज्याप्रमाणे कारवाई केलं पाहिजे ते होत नाही. आता मला जे माहीत पडलं की देशी कट्टे हे पण काही जप्त झाले, काही लोकांना अरेस्ट केलं. पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की यात सखोल चौकशी करून जालन्यात केवळ कट्टे आहे की अवैध रिव्हॉल्वर असेल, अवैध वेपन असेल, त्याची शोध मोहीम त्यांनी युद्ध पातळीवर केला पाहिजे, नाहीतर काय उद्या काय अनर्थ होण्याची शक्यता मला दिसते.
या विरोधात काय आपण आवाज उठवणार?
हां, आता बोलू ना, आता अधिवेशन किती दिवस चालतं आहे आणि जर त्याच्यावर बोलण्याची संधी आली तर नक्कीच बोलू मी त्याच्यावर.
या विरोधात काही?
पण जालनेकरांना मी विनंती करतो, ठीक आहे, जे झाला त्याला विसरून जा. पोलीस प्रशासनाला आम्ही टाईट करणार आहे, गव्हर्नमेंटला बी आम्ही सांगणार आहे आणि चांगला पोलीस प्रशासन जालन्यात येईल, गुंडागर्दी 100%. कारण मला जे आज सकाळी मी मॅरेथॉनमध्ये भाग घेतला आणि 5 किलोमीटरचा वॉक केला, तेव्हा कित्येक डॉक्टर्स मला भेटले आणि किती उद्योगपती भेटले आणि सर म्हणतात, यार अभी हमको जालने में रहने की इच्छा नहीं हो रही है, डर लग रहा है, हमारे बच्चों का भविष्य काय है, असा लोक म्हणू लागला. म्हणजे आणि परिस्थिती अशी स्थलांतर होण्याची वेळ मोठ्या लोकांची आता अशी वेळ आलेली आहे. मग त्यांना मी कॉन्फिडन्स सांगितलं की बाबा मी ॲज अ आमदार म्हणून मी दानवे साहेबांना पण बोलणार आहे, आम्ही दोघं बसून या जालन्याचा शांततेचा व्यवस्था कसा करता येईल त्यामध्ये प्रयत्न करणार.